नमस्कार शेतकरी भावांनो, आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा हे आहे, मेन गोष्ट की आज तुम्हाला सांगणार आहे सोयाबीनला शेंगा कुण्या प्रकारचे लागलेले आहेत ते आज तुम्हाला मी दाखवणार आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही व्हिडिओ बघू शकता आणि व्हिडिओ पसंत आला तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायचं नाही विसरू नका विसरू. चला आपण दाखवतो आम्ही तुम्हाला सोयाबीनच्या शेंगा कसं लागलेल्या आहेत कोण्या प्रकारचे. चला सुरू करू आपण इथूनच. पूर्ण शेत तुम्हाला दाखवतो किती आहे. हे बघा, हे जेवढं दिसतं ना हिरवं इकडं, हो का, असं एवढं हे सोयाबीन पूर्ण एवढं सोयाबीन आहे. आणि तुम्हाला मी दाखवणार आहे आज सोयाबीनला शेंगा कसं लागलेल्या आहेत. आणि पेरणी बघा ते पण सांगतो. पेरणी हे पहिलं पेरला एक दिवस आणि एक दिवसचा गॅप आहे फक्त ह्याला इकडं पेरणीसाठी एका दिवसाचा गॅप आहे बघा पेरणीसाठी. तुम्हाला दाखवीन इथं मी आता शेंगा कसं लागले या प्रकारची. हा बघा शेंगा बघा, बघा बघितलं का शेंगा बघा कसं लागलेले आहेत बघा. अजून आणि काय झालं सांगू का, मेन गोष्ट का अजून लहान लहान तयार होत आहेत आणि इथं आणि हे पाल्यामुळे दिसत नाहीत बरोबर. बघा खाली पण आहेत बघा इकडं. हा बघा बघितलं का. आता आणि दुसऱ्या ठिकाणातल्या पण दाखवतो मी. आता हे मी पूर्ण बंधाऱ्याच्या कडाचं दाखवत आहे तुम्हाला, अजून थोडं पुढे जाऊन दाखवतो मी. आता थोडंसं पुढे जाऊन दाखवतो. आता थोडं म्हणजे थोडं मध्ये आलो होतं इकडं थोडं. आता इथले दाखवतो बघा मी तुम्हाला शेंगा. बघा आता बघा फरक दाखवतोय का थोडंसं. बघा शेंगा असं तयार होत झालेल्या आहेत पूर्णपणे. बघा जवळून दाखवतो तुम्हाला बघा शेंगा आता आता बिया तयार होण्यासाठी स्टार्ट होईल आता. आता फक्त काय आता हे आता झालं बघा मध्ये बिया तयार थोडे थोडे बारके म्हणजे कवळे एकदम तयार होत आहे. आता 4-15 दिवसामध्ये बी फुगायला सुरू होईल. आणि आता अजून थोडं पुढे जातो, अजून थोडं पुढे जाऊन दाखवतो मी. आणि मी ह्या इकडच्या पण दाखवतो. हे एक दिवस पहिले पेरणी केलेली आहे आणि हे एक दिवस गॅप पडलेला आहे एक दिवसाचा पेरणीसाठी, कारण की पावसामुळे गॅप पडलेला आहे. पाऊस आला होता पेरणीसाठी, पेरणी करते वेळेस. बघा थोडं मध्ये जाऊन दाखवतो तुम्हाला मी, साईडचं नको. आणि ते जे झाडं मोठे आहेत त्यांना फळ कसं आहे बघा, आणि जे लहान आहेत झाडं सोयाबीनचे त्यांना कसं आहे बघा. बघा आता हे झाड थोडं मोठं आहे सोयाबीनचं, त्याला बघा शेंगा कसं आहे बघा, थोडे कमी परिणाम कमी आहे शेंगाचं.
संख्या कमी आहे शेंगाची. बघा बघा, बघितलं का, शेंगाची संख्या कमी आहे आणि बघा ह्याला पण कमी आहे आणि काय झाडाला आहे. हे बघा आता ह्याला आहेत बघा शेंगा, अजून पण बारीक आहेत ते, अजून बारीक आहेत, अजून बारीक आहेत. आणि तुम्हाला मी दुसऱ्या शेतामध्ये पण दाखवतो, म्हणजे हेच शेत आहे परंतु अलग आहे, म्हणजे अलग पेरलेलं आहे, एक दिवसाचं अंतर पडलेलं आहे याच्यामध्ये. तुम्हाला दाखवतो. बघा बघा आम्ही दुसऱ्या शेतात, आणि हे बी जे आहे दुसरं आहे बघा, झाड आहे, जात दुसरी आहे, कोणचं बी आहे नाव माहीत नाही. पाकिटमध्ये मिक्स बी देत आहेत बघा सरकार. सरकारला तर काय करायचं, शेतकरी कसं का करेल बघा. आता हे मिक्स बी आहे बघा ह्याच्यामध्ये. आता ह्या ज्या आता बी बघा, आम्ही पाकिट आणतो भरोश्यावरती शेतकरी, आणि हे बघा मध्ये मिक्स बी आहे. आता जे वरी दिसतं झाटं हाईट हाईट ते मिक्स बी आहे. कसं करायचं शेतकऱ्यांना सांगा तुम्हीच. गव्हर्मेंट काय शेतकऱ्याला पुरा वेड्यातच काढायला लागलं आहे का? मिक्स बी देणार बघा. आता हे झाड बघा कुठली जात असेल तुम्हाला माहीत आहे का सांगा कमेंटमध्ये. हे बघा तुम्ही जवळून दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे बघा कुठली जात आहे सोयाबीनची सांगा बरं तुम्ही. मी जे हलवतो का झाटे, काय करायचं, गव्हर्मेंट शेतकऱ्याला लयच फसवतात. आम्ही गव्हर्मेंटकडून बी आणतो कारण की जरा कमी ह्याच्यामध्ये भेटते म्हणून. शेतकऱ्याला काय तर मुनाफा म्हणजे तेवढंच काय तर आधार होतं. पेरणीच्या टाईममध्ये शेतकऱ्यापाशी पैसे नसतात खात बी आणण्यासाठी, म्हणून सरकारकडून आम्ही जे घेतो बी ते सरकार म्हणजे असं करतं बघा. किती मिक्स आहे बघा बीमध्ये, बघितलं का बी किती मिक्स आहे बघा. तुम्हाला जिकडं जिकडं दिसतं ते हाईट हाईट ते जे झाडं सोयाबीनचे ते मिक्स बी आहे बघा. कसं करायचं सांगा तुम्हीच. आणि सोयाबीनची संख्या आहे म्हणजे झाड जे मोठं जे झाड आहे हाईट त्याला संख्या कमी आहे शेंगाची. आणि जे बघा दुसरी जात आहे मध्ये मिक्स आणि मिक्स आहे का दुसरी, आणि ह्याला आहेत बघा शेंगा. आणि आता हे कुठली जात आहे का माहिती बघा, ह्याला आहेत बघा शेंगा आणि मोठ बघा ते लहान लहान आहेत अजून, व्हायचेत मोठे. बघा इकडून बघा तुम्ही दाखवतो, पान दिसतं नाही, पानामुळे आड होत आहे. बघा बघितलं का, मग असं आहे बा सोयाबीनचं संख्या. म्हणजे रान बघून आणि आपलं झाडं आपलं ह्याच्यावरती याला फरक आहे बघा.